वार मांडले की शहाण्णव कोटी राज मिळाले हो, कोणती राज मिळाले की शहाण्णव कोटी राज मिळाले. आता या ठिकाणी सीतेचं स्वयंवर मांडलेलं आहे आणि प्रत्येक देशातला राजा म्हणजे आपण शहाण्णव देशातले राजे. आता या ठिकाणी काही आले, काही अनुपस्थितीमध्ये राहिले, ठराविक देशांचे राजाने आहेत आणि काही मागे पुढे येणार आहेत, मागे पुढे येणारे आहेत. आणि आता त्याप्रमाणे जसे ज्यांचं नाव घेणार त्याप्रमाणे ते राजा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तेथे आला ओ, तेथे आला गा, अरे आला रावण राजा रे, तेथे आला गा. आणि आला रावण राजा दासिरा वेशभूषा, तेथे आला रावण राजा दासिरा वेशभूषा. <laughs> मी लंकेचा राजा, मी लंकेचा राजा रावण. <laughs> आता आता मी या स्वयंवरासाठी आलेलो आहे. स्वयंवरासाठी माझ्याशिवाय या स्वयंवरामध्ये सीतेचं सीतेला नेऊन घेऊन जाणारा कोणी नाही. मी लंकेचा राजा. <laughs> बघूया बघूया कोण. अरे हे धनुष्य, हे धनुष्य काय? अरे हे धनुष्य मी असे हाताने म्हणून की <laughs> तेथे आला ओ, तेथे आला गा. अरे आला रावण राजा रे, तेथे आला गा. अरे आला रावण राजा दासिरा वेशभूषा, तेथे आला रावण राजा दासिरा वेशभूषा. जनक बोले ओ, जनक बोलेगा. अरे बोले ऐक रावणा रे, जनक बोलेगा. आणि बोले ऐक रावणा, सीतेचा पण आहे धनुष्याचा. जनक बोले ऐक रावणा, सीतेचा पण आहे धनुष्याचा. रावणा, अरे रावणा, या ठिकाणी सीतेचा पण मांडलेला आहे आणि तो धनुष्याचा पण आहे. तुझ्या जर तेवढे हे असेल तर उचलते धनुष्य, उचल धनुष्य आणि ने सीतेला. धनुष्य उचलल्याशिवाय तुला सीता मिळणार नाही. आता या ठिकाणी रावण धनुष्य उचलताय. <laughs> हे धनुष्य, हे धनुष्य <laughs> मी असे उचलणार.
पायावर पाडून घ्या. पायावर पायावर पण पायावर आणखी दोन तीन
नाही नाही नाही, काय झालंय? उचलत नाही.
तोंड तिकडे कर त्या साईडला आणि परत असं उचल आणि पायावर घे, पायावर पायावर पायावर.
त्या साईडला उचलता धनुष्य हो, उचलता धनुष्य गा. अरे पडले ओ रावरे, उचलता धनुष्य गा. हे असा असा अरे पडले ओ रावरे, राजे हसतील चौकड. उचलता पडले ओ रावरे, राजे हसतील चौकड. आता धनुष्य उचलता उचलता धनुष्य ते रावणाच्या खांद्यावर पडलं आणि सगळे राजे हसायला लागले. पहा राजे कसे हसतायत ते.
<laughs> सगळे राजे राजे हसायला लागले आणि रावण शर्मेने मान खाली घातलाय आणि रावण उठला आणि रावण क्रोधाने उठून तो आपल्या आसनावरती
छातीवर आहे पण
पडणार.
तो खाली पडला पाहिजे.
विश्वामित्र म्हणे अरे पण आता उचलला आता या ठिकाणी रावणाच्या उरावरती धनुष्यबाण पडलेला आहे. राजे खदा खदा हसतायत. तेवढ्यात विश्वामित्राने, विश्वामित्र काय म्हणतात बघा. विश्वामित्र म्हणे, विश्वामित्र म्हणे, अरे मैत्र म्हणे गा रामा रे, विश्वामित्र म्हणे, अरे मैत्र म्हणे गा रामा धनुष्य काढा लवकरे, विश्वामित्र म्हणे गा रामा धनुष्य काढा लवकरे. आज्ञा घेऊन हो, आज्ञा घेऊन गा, अरे घेऊन या गुरुचे रे, आज्ञा घेऊन गा, घेऊन या गुरुची रामाला सभेसी, आज्ञा घेऊन या गुरुची राम आला सभेसी. ए, अरे आता ज्याप्रमाणे विश्वामित्राने प्रभू रामाला आव्हान त्याप्रमाणे प्रभू रामचंद्र या स्वयंवराच्या सभेला उपस्थित राहिलेले आहेत आणि विश्वामित्राने प्रभू रामचंद्रांना आज्ञा केलेली आहे की उचला धनुष्य, जे रावण जे धनुष्य रावणाच्या उरावरती पडलेलं आहे ते धनुष्य आपली वाट पाहत आहे आणि ते धनुष्य उचला आणि स्वयंवराचा वेळा पूर्ण करा. तेव्हा राम धनुष्य उचलायला जात आहे. तर पुढे बघा, डाव्या पायाच्या डाव्या पायाच्या अरे अंगठा लावून रे डाव्या पायाच्या अरे अंगठा लावून धनुष्यातील लव फेकून, डाव्या अंगठा लावून धनुष्यातील लव फेकून पुन्हा धनुष्यातील लव. आता ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांना विश्वामित्राने ऑर्डर दिली, बघताय काय, उचला ते धनुष्य आणि स्वयंवराचा विडा पूर्ण करा. तेव्हा प्रभू रामचंद्राने डाव्या पायाचा अंगठा लावून ते एका क्षणामध्ये धनुष्य उचलून फेकून दिलेलं आहे. आणि आता पुढे पहा, सीता सत्वाचे सीता सत्वाचे अरे सत्वाची सुंदरा रे सीता सत्वाचे आणि सत्वाची सुंदरा घेऊन आली बाहेर, सीता सत्वाची सुंदरा माळ घेऊन आली बाहेर. माळा घेऊन ओ माळा घेऊन गा अरे घेऊन या करी रे माळा घेऊन गा न दोन्ही काळे रे माळा घे अरे घेऊन दोन्ही कडे वाहिले, माळा घेऊन दोन्ही कडे राम के शिर वाहिले. आता या ठिकाणी सीता स्वयंवरामध्ये आलेले माळा घेऊन या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. आणि आता या ठिकाणी रामाचं आणि सीतेचं स्वयंवर होत आहे, लग्न लागत आहे. या ठिकाणी आता ढोल ताशांची तयारी चालू झालेली आहे. आणि आता सर्व शहाण्णव कोळी देशाचे राजे त्या सोहळ्याचा आनंद घेत आहेत. आणि आता थोड्याच वेळामध्ये सीता स्वयंवर, सीतेचा आणि रामाचं लग्न लागत आहे. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्वंगती वेदिका वती मातुल नदी ख्याता गया गंडकी पुन्हा पुन्हा जल समुद्र सरिता पूजा सदा मंगल शुभमंगल सावधान सदैव मंगलम सुदिनंत देव तारावंत चंद्रवंत देव वेद्यावलंत दैववलंत देव शुभमुहूर्त सावधान. अरे वाजवा.
सर्व जनतेच्या.
हा, ते जनतेच्या पाया पडा. तिथं तिथूनच बसायचं. पाच दिवस ओ, पाच दिवस गा, अरे दिवस लग्न झाले रे, पाच दिवस गा. आणि दिवस लग्न झाले वरडायो देशी आले, पाच दिवस लग्न झाले वरडायो देशी आले.
हो, त्यांना उठवा.
आओ गायन रामायण काय जन्मो जन्मी, आओ गायन रामायण काय जन्मो जन्मी.